आयंगर बेकरीमधील केक सर्वांनाच खूप आवडतो. अगदी लहान असो किंवा मोठे असो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आयंगर बेकरीमधला केक आवडतो. तर तो तुप्पट असा केक असतो, एवढा सुंदर लागतो. तर त्याच पद्धतीने आज आपण इथे केक बनवलेला आहे. Same Iyengar bakery style cake बनवलेला आहे, सेम तसाच होणार. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि एवढी सोपी रेसिपी आहे, एवढा झटपट असा हा केक तयार होतो. चला तर बनवूयात घरच्या घरी आयंगर बेकरी स्टाईल केक. तर मी Priya, Unique Recipe with प्रियामध्ये तुमच्या मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर इथे साहित्य घेतलेलं आहे, एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी दही घेतलेला आहे, जवळजवळ पाव वाटी इथे मी दूध पावडर घेतलेले आहे, मिल्क पावडर कोणतेही ब्रँडचे घ्यायचे आहे. त्याचबरोबर पाव वाटी मैदा घेतलेला आहे, हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, म्हणजे चेरी घेतलेले आहे कट करून, तुटी फ्रुटी घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहेत भरपूर असे कट करून आणि काजू घेतलेले आहे. भरपूर असे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. तूप घेतलेलं आहे इथे अर्धी वाटी आणि दूध घ्यायचं आहे एक वाटी, लागेल असं दूध आपण इथे घालणार आहोत. तर आता हे बघा, हे सर्व साहित्य आहे आपल्या आयंगर बेकरी स्टाईल केकचं. तर आता सुरुवात काय करायची आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये जो आपण रवा घेतलेला आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. रवा लहान असो किंवा मोठा, आपण हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचाच आहे. तर आता इथे एक वाटी हा रवा या मिक्सरमध्ये भांड्यामध्ये बसत नाही, मी दोन स्टेपमध्ये हा रवा बारीक करून घेते. तर हे मोठ्या वाटीचंच प्रमाण आहे, सर्व एकाच वाटीच्या प्रमाणामध्ये साहित्य घ्यायचं आहे. मोठी वाटी असो बारीक वाटी असो, सेम प्रमाणामध्ये वाटीच्याच प्रमाणामध्ये हे साहित्य काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता रवा व्यवस्थित असा बारीक मी इथे करून घेते. तोपर्यंत एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपण हे मिक्सर सर्व साहित्य काढून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. तर आता हे बघा, एक मोठा बाउल मी इथे घेतलेला आहे आणि इथे दोन टप्प्यामध्ये रवा बारीक करून मी इथे घातलेला आहे. तर आता यामध्ये आता घ्यायची आहे साखर. तर इथे एक वाटी रव्यासाठी आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी साखर पुरेसी आहे. तुम्हाला जर जास्त गोड खायचं असेल तर तुम्ही अजूनही गोड साखर घेऊ शकता, अजूनही जास्त साखर यामध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर आपण इथे घेतलेला आहे मैदा पाव वाटी आणि मिल्क पावडर पाव वाटी, दोन्ही पाव पाव वाटी इथे साहित्य घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे अर्धी वाटी दही आहे, अर्धी वाटी दहीसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता टप्प्याटप्प्यामध्ये यामध्ये दूध आपण वाढवून घेणार आहोत. दूध असं टप्प्याटप्प्यामध्येच घालून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपलं हे मिश्रण परफेक्ट असं तयार होईल, जास्त पातळ असं तयार होणार नाही. तर ते अर्धी वाटी तूप मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे गॅसवर आणि हे बघा अर्धी वाटी तूप यावर घातलेलं आहे आणि हे सर्व आता मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. अर्धी वाटी दुधामध्येच आपलं काम झालेलं आहे. हे बघा किती सुंदर असं हे परफेक्ट बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण अर्धा तास बाजूला करून ठेवणार आहोत. तर अर्ध्या तासानंतर आता यातला थोडासा पार्ट बाजूला करून घ्यायचा आहे आणि एक केक आपण पूर्ण व्हॅनिला केक करणार आहोत आणि एक केक आपण चॉकलेट केक करणार आहोत. तर हे बघा थोडंसं बॅटर काढून घेतलेलं आहे. यामध्ये दोन मोठे चमचे कोको पावडर आपण घालून घेतलेले आहे आणि यामध्ये दहा ते बारा थेंब चॉकलेटच्या इसेन्सचे घालून घ्यायचे आहेत. तर चॉकलेट इसेन्स घातल्यानंतर हे बघा व्यवस्थित आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता हे हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण कोको पावडर ॲड केल्यामुळे काय होतं, थोडंसं घट्ट हे बॅटर तयार होईल, त्यामुळे यामध्ये दुधाचा वापर करावा लागणार आहे. तर ते एका डायरेक्शनमध्ये आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे बघा हे दोन्हीही बॅटर आपले तयार झालेले आहेत, व्हॅनिला आणि चॉकलेट. तर आता एक टीन घ्यायची आहे, दोन, एक मोठा आणि एक छोटा असे मी दोन टीन घेतलेले आहेत. याला तूप लावून मैद्याने मी व्यवस्थित असं सेट करून घेणार आहे. तर हे बघा हे दोन्ही टीनला तेल आणि मैदा लावून व्यवस्थित आता मी सेट करून घेतलेले आहेत. आता इथे हे बघा छोट्या टीनमध्ये आपण हा अर्धा किलोचा चॉकलेट केक करणार आहोत. तर तेवढंच प्रमाण घेतलेलं आहे. त्यासाठी आपण पाव चमचा सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे यावर दूध घालून घ्यायचं आहे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी फ्लफी असं बॅटर तयार करून आपण इथे घेणार आहोत. व्यवस्थित आता इथे बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान इथे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जसं भजीचं पीठ आपण करतो ना त्याच पद्धतीने आपण इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे ते ॲड करून घेणार आहेत. बदाम, काजू, तुटी फ्रुटी आणि त्याचबरोबर इथे घेतलेलं आहे चेरी. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण इथे घेणार आहोत. भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, खूप छान लागतात या केकमध्ये ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूटच्या जागेवर तुम्ही नुसती तुटी फ्रुटी घातली तरी चालतं. तर हे बघा आता हे व्यवस्थित सर्व मिक्स झालेलं आहे. आता हे के केक टीनमध्ये काढून आपण घेणार आहोत. तर हे बघा किती सुंदर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी फ्लफी असं बॅटर हे तयार झालेलं आहे. आता वर गार्निशिंगसाठी आपण हे बदाम, काजू, तुटी फ्रुटी, चेरी असं वरून घालून घेऊयात. खूप छान असं दिसतं डेकोरेटला. वर शिजल्यानंतर केकसुद्धा हे खूप छान असं दिसतं, त्यामुळे वरून असं हे घालून घेऊयात. आणि एका कढईमध्ये जाळी खाली ठेवून यावर हे केक टीन ठेवून आपण जवळजवळ अर्धा तास हा केक शिजवून घेणार आहोत. तर आता इकडे जे आपण दुसरं घेतलेलं आहे व्हॅनिलाचं आपण प्रे हे जे केकचं बॅटर तयार केलेलं आहे यामध्ये एक चमचा आपण इथे बेकिंग पावडर घालायचे आहे आणि अर्धा चमचा इथे आपण बेकिंग सोडा घालणार आहोत. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यावर थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. दुधामुळे हा जो सोडा आहे तो व्यवस्थित असा फॉर्मॅट होतो आणि हा व्यवस्थित आता मिक्स करून आपण इथे घेणार आहोत. तर हे बघा आता हे दूध यामध्ये या बॅटरमध्ये व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय किती फ्लफी असं हे बॅटर तयार झालेलं आहे. सोड्यामुळे अगदी फ्लफी असं हे बॅटर तयार होतं. तर यामध्ये पुन्हा एकदा आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आता घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा हे बॅटर मिक्स करून आपण इथे घेणार आहोत. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही प्रमाण वाढवूही शकता किंवा यामधले ड्रायफ्रूट्स स्किप देखील करू शकता. तर हे बघा हे आता सर्व मिक्स केलेलं आहे. आता हा केक टीन आपण तयार करून घेतलेला आहे. यावर हे सगळं बॅटर घालून घ्यायचं आहे आणि हा मस्त असा डेकोरेट हे केक टीनसुद्धा तयार करून घेतलेला आहे. किती सुंदर दिसत आहे तुम्ही पाहू शकताय. आता हे सुद्धा मोठ्या भांड्यामध्ये मी आता हा केक तयार करून घेणार आहे. तर हा विदाऊट ओव्हन केक आहे. दोन्हीसुद्धा अय्यंगर बेकरीमधले केक आहेत ते आपण घरी बनवलेले आहेत, ते सुद्धा विदाऊट ओव्हनमध्ये.
तर हे बघा, दोन्हीही केक आपले परफेक्ट तयार होतात अर्धा ते जवळजवळ पस्तीस मिनिटमध्ये. तर हे दोन्हीही केक साईडून सुद्धा छान असे सुटलेले आहेत, त्यामुळे हे पटकन आपले केकसुद्धा बाहेर निघणार आहेत. तर हे बघा, टूथपिनने पाहिलेलं आहे, खूप छान केक आपले तयार झालेले आहेत. थोडंसं सुरीच्या साहाय्याने आपण साईडून फिरवून घ्यायचं आहे, केक आपला सोडवून घ्यायचा आहे केक टिनमधून. एका प्लेटमध्ये पलटी मारून घेऊया. तुम्ही पाहू शकताय वरून टॅप करायची सुद्धा गरज पडली नाही, हा केक आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. खूप मस्त स्पॉन्ज असा केक इथे तयार झालेला आहे. आणि आता आपण दुसरा केकसुद्धा पाहणार आहोत. तर त्याआधी याचे पीस करून घेऊया. तर कोणत्याही आकारामध्ये तुम्ही पीस इथे करू शकता. तर इथे तुम्हाला मी केक एक पीस कट करून दाखवते. आपला केक हा किती स्पॉन्जी आणि खूपच मस्त असा जाळीदार असा झालेला आहे आणि एवढा मस्त मुलायम झालेला आहे, तोंडात टाकताच विरघळतो, अगदी तुपाचा फ्लेवर आलेला आहे. खूप छान तूप लागतं ह्या केकमध्ये. तर आता हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे बघा किती सुंदर असा जाळीदार हा केक तयार झालेला आहे. खूपच भारी इथे केक आपले तयार झालेले आहेत. तर आता हे बघा, या ठिकाणी हे दोन्ही केक आपण सेट करून घेणार आहोत. याच पद्धतीने आपला चॉकलेट केकसुद्धा झालेला आहे, तो सुद्धा प्लेटमध्ये आपण इथे काढून घेऊयात. तर आता इथे केक पलटी करून घेणार आहोत. केक प्लेटमध्ये टॅप त्याआधी असं साईडून सोडवून घ्यायचं आहे आणि असं पलटी मारून घ्यायचं आहे. वरून टॅप करायची सुद्धा गरज पडत नाही, हे इतका सुंदर हा केक तयार होत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय खूपच सुंदर जाळीदार मस्त असा केक झालेला आहे. वरून सुद्धा त्याला अशा चिरा पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा किती सुंदर असा केक आपला फुललेला आहे. तर आता हा केक कट करून दाखवते तुम्हाला किती व्यवस्थित असा झालेला आहे. तर हे बघा, खूप सुंदर मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असा हा केक इथे तयार झालेला आहे. तर हे iyyangar bakery style cake आवडले ना, तर आवडले असतील तर लगेच जाऊन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. धन्यवाद.